नमस्कार. जीवन सुंदर बनवण्याच्या महत्त्वाच्या टिप्स. जास्तीत जास्त पाणी प्या. उघडे अन्नपदार्थ खाऊ नका. घर नेहमी स्वच्छ ठेवा. घरात जाळे होऊ देऊ नका. भूक लागल्यास त्वरित जेवण करा. बाहेरून आल्यावर हात, पाय, तोंड स्वच्छ धुवूनच घरात प्रवेश करा. रात्री लवकर झोपा व सकाळी लवकर उठा. वेळच्या वेळी जेवण करा. रोज व्यायाम करा. नेहमी मन प्रसन्न व आनंदी ठेवा. नेहमी प्रसन्न व आनंदी राहा. कष्ट व मेहनत करत राहा. दुसऱ्यांना जमेल तशी मदत करा. दुसऱ्याचा आधार बना. माणुसकी, नम्रता ठेवा. आई वडील यांना विसरू नका. आईवडिलांचे उपकार विसरू नका. तसेच कोणाचाही प्रत्यक्ष अपमान करू नका. समोर त्याचा अपमान करू नका. स्वतःवर आत्मविश्वास ठेवा. तसेच दुसऱ्यांसमोर स्वतःला कमी या अशक्त समजू नका. अहंकार ठेवू नका. कोणत्याही बाबतीत, कोणत्याही गोष्टीत अतिपणा करू नका. लगेच कोणारही कोणावरही विश्वास ठेवू नका. फ्रीजमध्ये अन्न वगैरे ठेवून खाऊ नका. तसेच बाहेरून आल्यावर लगेच पाणी पिऊ नका. तसेच उभं राहून पाणी पिऊ नका, तर बसून पद्धतशीरपणे पाणी प्या. उघडे पाणी व अस्वच्छ पाणी पिऊ नका. या सुंदर जीवनाच्या महत्त्वाच्या टिप्स आहेत. धन्यवाद.